अ, माझं नाव विनायक कोळवणकर. मी Todimil fantasy rock musical Marathi नाटक बिझनेसमन झालो रे. सो तोडीमिल फॅन्टसी हे नाटक मी डिरेक्ट केलं आहे. तुम्ही आत्ता बघत असाल तर हा त्याचा सेट आहे आणि आज त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली आहे. सो हे नाटक आता म्हणजे हे नाटक दोन हजार सतरा अठराच्या दरम्यानच आलेलं आहे, पण तेव्हापासून ते थोडं स्ट्रगल करत होतं. मग मध्ये कोविड आला, सो त्यामुळे ते थांबलं होतं. पण आता अं, अंकुश चौधरी अ, ते प्रेझेंट करतायत आणि जिगीषा अष्टविनायक आणि म्हणजे अ, चंद्रकांत कुलकर्णी सर आणि प्रशांत दळवी सर, अ, दिलीप जाधव सर, प श्रीकांत पद्माकर या सगळ्यांनी एकत्र येऊन हे कंटेम्पररी नाटक, ज्याच्यामध्ये यंग लोकांना जास्तीत जास्त टॅप करण्याचा प्रयत्न आहे. आत्ता चालू असलेल्या मराठी तरुण पोरांची गोष्ट ह्याच्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बिझनेस करू बघणाऱ्या तीन मराठी मित्रांची ही गोष्ट आहे आणि ती एका ट्रेडिशनल पद्धतीने न सांगता रॉक, रॅप, रेगे ह्या सगळ्या म्युझिकल फॉर्मॅटमधनं ते सांगण्याचा प्रयत्न आहे आणि ते प्रेक्षकांना आवडेल, ते यंग लोकांना आवडेल. कारण आत्तापर्यंत आम्ही जो क्राऊड टॅप केलेला आहे तो ऑनेस्टली सांगू तर पुन्हा पुन्हा बघायला येतो. काही लोकं अशी आहेत ज्यांनी दहा दहा वेळा हा शो बघितलेला आहे आणि मला असं वाटतं की आता त्याची क्वांटिटी वाढल्यामुळे प्रेक्षकांना बऱ्याचदा हा प्रश्न पडायचा की अरे, आमच्या वेळेनुसार ते अवेलेबल नाही आहे. सो जिगीषा अष्टविनायक आणि अंकुश सर ऑनबोर्ड असल्यामुळे आता त्याचे शोज हे खूप जास्त प्रमाणात अ, होणार आहेत आणि ते लोकांना बघायला ॲक्सेसेबल असणार आहे जास्त प्रमाणात. कारण आता सुरुवातीला आमचं ओपनिंग शो सलग तीन शो आहेत. पहिला शो डॉक्टर काशीनाथ घाणेकरला अठरा तारखेला रात्री साडेआठ वाजता आहे. दुसरा शो हा कालिदास मुलुंडला एकोणीस तारखेला रात्री साडेआठ वाजता आहे आणि वीस तारखेला अ, रात्री साडेआठ वाजता दादर माटुंगा, म्हणजे यशवंत नाट्य मंदिर जिथे मी आत्ता उभा आहे, तिथे हा शो आहे. सो तुम्हाला आता ज्या प्रेक्षकांचं बघायचं राहिलं होतं, ज्यांना अ, वेळेमुळे आणि एकंदरीत अवेलेबिलिटीमुळे बघता येत नव्हतं, त्या सगळ्यांनी आता ही संधी अम, सोडू नका आणि या, कारण तुम्ही आलात तर आम्ही जास्तीत जास्त शो त्याचे करणार आहोत. So thank you.